नमस्कार, मी आकाश शेलार तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत चॅनलवर स्वागत करतोय. आज आपल्यासोबत एका महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करण्यासाठी Vanchit Bahujan Aaghadi चे कार्यकर्ते, पदाधिकारी आलेले आहेत. आणि हा विषय असा आहे की मागील काही दिवसांपूर्वी कोथरूड येथे एक प्रकरण घडलं. त्या प्रकरणामध्ये एका पीडितेला पीडितेला न्याय देण्यासाठी अ, काही मुली समोर आल्या आणि त्या देखील पीडिता झाल्या. तर पोलिसांनी त्यांची बाजू कुठल्याही प्रकारे ऐकून घेतली नाही आणि जे पोलीस त्यांच्याकडे आलते त्या पोलिसांनी त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली. त्याचबरोबर त्यांना त्यांच्या अ, प्रतिष्ठेला धक्का पोहोचेल अशा प्रकारचं वक्तव्य केलं आणि या प्रकरणी दाद मागण्यासाठी त्या पोलिसांकडे गेल्या, परंतु पोलिसांनी कुठल्याही प्रकारची मदत केली नाही. उलट त्यांनाच त्या ठिकाणी आरोपी करण्यात आलं. आणि दुसरी गोष्ट, Vanchit Bahujan Aaghadi चे कार्यकर्ते या त्यांना मदत मिळवून देण्यासाठी त्यांच्यासोबत त्या ठिकाणी गेले असता त्यांना देखील त्यांच्यावर आणि त्या त्यांच्यासोबत असणाऱ्या लीगल टीमवरती म्हणजे वकिलांवरती देखील गुन्हा दाखल करण्यात आला. आणि आज ज्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे तेच आज, आज या ठिकाणी आपल्याशी चर्चा करणार आहेत, संवाद साधणार आहेत. माझा पहिला प्रश्न ताईंसाठी आहे. प्रश्न असा आहे की तुम्ही अत्याचार करणाऱ्या पोलिसांवर गुन्हा दाखल व्हावा म्हणून अशी मागणी करण्यासाठी तुम्ही पोलीस स्टेशनला गेले असता त्या ठिकाणी अ, तुमच्यावर आणि इतर तुमच्या सहकाऱ्यांवर अ, गुन्हा दाखल झाला, तर यावर आपण काय सांगाल? या गुन्ह्याकडे कसं बघता?
ज्यावेळेस आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत त्या ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, म्हणजे जे फिर्यादी मुली आहे ह्यांच्या बाबतीत आम्ही त्यांना सहकार्य म्हणून पोलिसांनी वेळेवर गुन्हा दाखल करून घ्यावा या मागणीनुसार आम्ही गेलो होतो. आम्ही त्यावेळेस एक संकल्प असा केला होता की आम्ही कोणत्याही बाबतीत आंदोलन किंवा अ, आपण म्हणतो की घोषणा वगैरे करणार नाही. आम्ही कुठेही त्या प्रॉपर्टीचं नुकसान केलेलं नाहीये आणि आम्ही त्या आधारित जो आमचा आवाज की आम्ही सांगत होतो की अशा नाही तर अशी घटना घडली आहे आणि ह्या घटनेच्या आधारित आम्ही सांगत होतो की तुम्ही गुन्हा दाखल करून घ्या. परंतु त्यांचं असं होतं की आम्ही चौकशी करू आणि मग गुन्हा दाखल करू. सुरुवात तर त्यांनीच कायद्याची पायमळणी सुरू केली होती की आधी आम्ही चौकशी करणार आणि मग गुन्हा दाखल करणार, तर असा पार्ट नव्हता. तर आधी एफ आय आर दाखल करणं आणि मग त्याची चौकशी करणं किंवा तपास करणं हा मुद्दा होता. असं न करता सकाळी अकरा वाजल्यापासून ते रात्री तीन वाजेपर्यंत आम्हाला न्यायाच्या प्रतीक्षेत तिथे सीपी ऑफिसमध्ये बसावं लागलं. अन्यथा आम्ही दिवसभर ऑफिसच्या बाहेर होतो. पण जेव्हा सा-, दहा वाजता आम्ही सीपी ऑफिसच्या आत एंट्री घेतली आणि त्यांच्याशी चर्चा केली. पण जे जे आम्ही चर्चा करणारे आमचे व्यक्ती होते त्यांना शांत करण्यासाठी सरळ सरळ दिसतं की हे रक्षकच भक्षक आहेत. जे कायद्याचं रक्षण करायला पाहिजे तर त्यांनी त्यांच्या पद्धतीने कायदा हातात घेऊन आमच्यावर गुन्हा दाखल करून आमचे तोंड बंद करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. तर लक्षात घ्या, ह्या न्यायाची लढाई आहे. आमच्यावर जरी गुन्हे दाखल असतील तरी आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये शेवटपर्यंत लढू, ही आमची ठाम संकल्पना आहे.
अ, माझा दुसरा प्रश्न अ, सागर सरांशी आहे. अ, प्रश्न असा आहे की अ, ज्यावेळेस तुम्ही तिथं ज्यावेळेस तुम्ही तिथं बसला सी पी साहेबांना भेटण्यासाठी, त्यावेळेस तुम्हाला त्या एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्यामध्ये तुम्ही अ, पोलिसांना म्हटलं की मालकाने मालकासारखं राहावं आणि नोकराने नोकरासारखं राहावं आणि त्या त्याचबरोबर तुम्ही भडकाऊ घोषणा दिल्या, भाषण केलं, असं देखील तुमच्यावर पोलिसांनी आरोप केलाय. तर या आरोपाकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
सर्वप्रथम मी प्रबुद्ध भारत अ, चॅनलचं तुम्ही सगळ्या सर्वांचा आभार म- व्यक्त करतो की आम्हाला आमची बाजू मांडण्यासाठी आज इथं बोलवलं गेलं. अ, सुरुवातीला त्या पार्श्वभूमी जर आपण बघितलं तर अ, त्या मुली एक तारखेला आणि दोन तारखेला ऑगस्टच्या अ, कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये तिथं ते जात होत्या. रात्री उशीरपर्यंत तिथं बसत होत्या. मात्र त्या त्यांची कोणत्याही प्रकारची तिथं दखल घेण्यात आली नव्हती. त्यांनी जो लेखी अर्ज किंवा तक्रार म्हणा ते देत होते, पण पोलीस स्टेशनच्या माध्यमातून त्यांना कोणत्याही गोष्टी समाधानकारक झाल्या नाही. म्हणून त्यांनी त्यांच्या फेसबुकवर लाईव्ह केलं आणि त्या तीन तारखेला अ, इथं आल्या, सी पी ऑफिसला आल्या. ह्या आमच्या सगळ्या Vanchit Bahujan Aaghadi च्या पदाधिकाऱ्यांना समजलं आणि त्यांचं काय चाललंय, त्या पीडित मुलींचं काय चाललंय, त्या तिन्ही मुली मागासवर्गीय समाजाच्या होत्या. आम्ही तिथं गेल्यानंतर ती पूर्ण माहिती घेतली आणि माहिती घेतल्यानंतर आम्ही तिथं म्हणलो की आम्ही सी पी साहेबांना भेटायचं आहे. आमचं काय आंदोलनाचं इंटेन्शन नव्हतं आणि क- असं कोणत्याही प्रकारचं अ, पूर्वसूचना अ, न देता कार्यकर्ता आंदोलन करू शकत नाही हे आम्हाला कायदेशीर माहीत आहे. त्या माध्यमातून आम्ही फक्त सीपी साहेबांना भेटलो होतो, पण सीपी साहेब तिथं नव्हते. पण तिथं जे अ, हे पोलीस निरीक्षक होते राऊत साहेब, त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने आमच्या संघ वागणूक केली. आम्ही फक्त तिथं थांबत होतो तर ते म्हणत होते इथं थांबू नका, इथं बसू नका, इथं उठू नका. मग त्यांना आम्ही अ, सांगितलं की साहेब आम्ही साहेबांची वाट बघतो, आम्ही काय आंदोलन करायला आलो नाही. आंदोलन करायचं असतं तर चोवीस तासाच्या अगोदर तुम्हाला लेखी निवेदन दिलं असतं. आम्ही निवेदन नाही देते कारण का आम्ही आंदोलन करत नाही, आम्हाला साहेबांना भेटायचं. तर त्यांनी अतिशय अरेरावीपणाने आणि त्या अ, त्या अधिकाऱ्याने आमच्याशी वागणूक केली. त्या अधि- अधिकाऱ्याचं नाव राऊत साहेब म्हणून होतं. म्हणून राऊत साहेबांना सांगितलं, साहेब आपण लोकशाहीमध्ये आहे, लोकशाहीमध्ये ही जी प्रॉपर्टी आहे ही सार्वजनिक मालमत्ता आहे. जशी ही प्रॉपर्टी सरकारी नोकरदारांची आहे, सरकारी लोकांची आहे, तशी ही सर्वसामान्य जनतेची म्हणजे आमची आहे. आणि राऊतांना ते सांगितलं की राऊत साहेब हे काय सातबारा किंवा ही प्रॉपर्टी काय राऊतांची नाहीये, त्यामुळे तुम्ही ज्या पद्धतीने बोलता आहात तर त्या पद्धतीने तुम्ही लोकशाहीमध्ये बोलत असताना त्याचं भान ठेवणं गरजेचं आहे. आम्ही जनता म्हणून मालक आहे देशाचं. आम्ही अं, मी एक टॅक्स टॅक्स पेयर आहे, त्या माध्यमातून माझा टॅक्सचा जो पैसा हा गव्हर्नमेंट सर्वंटला जातो. गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट सर्वंट म्हणजेच नोकर आणि पोलीस हा गव्हर्नमेंट सर्वंटच्या कक्षेमध्ये येतो. त्यामुळं मी त्यांना सांगेल नोकरी नोकर पद्धतीने वागावं. ज्या पद्धतीने तुम्ही आमच्या आम्हाला अ, जनता म्हणून ट्रीट करता किंवा सर्वसामान्य म्हणून ट्रीट करता, तर तुमच्यामध्ये जो पोलिसांचा जो खाक्या आहे किंवा जो पोलिसांचा जो उर्मटपणा आहे तो उर्मटपणा कुठेतरी बाजूला ठेवून माणुसकीच्या नात्याने तुम्ही जर आमच्याशी संवाद साधत असाल तर आम्ही बसू, आम्ही तुमच्याशी बोलू. मात्र त्यांनी कोणत्याही प्रकारचं आमचं म्हणणं न ऐकता डायरेक्ट अरेरावी करत आम्हाला गेटच्या बाहेर व्हा अशा पद्धतीने ताबाताबाने आमच्याशी बोलू लागले. आणि मग त्यांना मी जे काय बोललो आहे की आम्ही मालक आहे जनतेचे आणि आम्ही आम्ही जनता मालक आहे आणि अ, जो नोकरदार आहे, जे नोकरशाही आहे, हे सगळे जनतेचे सेवक आहेत. हेच फक्त मी मराठीमध्ये बोललो आहे. पब्लिक सर्वंट हा शब्द न वापरता मी तुम्हाला नोकर हा शब्द तिथं संबोधला आहे आणि त्या गोष्टी मी ठाम आहे.
बरोबर आहे, कारण भारताच्या संविधानाच्या उद्देशपत्रिकेत सुरुवातच we the people of India या शब्दाने होते. म्हणजे याचा अर्थ जनता हीच या देशाची मालक आहे आणि जे शासकीय कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, ते या जनतेचे सेवक आहेत, हे निश्चित खरंच आहे. सागर सरांनी जो मुद्दा मांडला त्याचं मीही समर्थन करतो. आपला तिसरा प्रश्न जो आहे तो प्रश्न स्वप्नील सरांना आहे. स्वप्नील सर, फेसबुक लाईव्ह लाईव्हद्वारे भडकाऊ संदेश प्रसारित करून संभ्रम निर्माण केला असा आरोप पोलिसांकडून करण्यात आला, यावर तुम्ही काय सांगाल?
मला तर हे प्रकरणच पोलिसांनी जे केलेलं आहे ते पूर्णपणे हास्यास्पद वाटतंय. मुळामध्ये त्या मुलीने फेसबुक लाईव्ह केल्याच्या ह्याच्यावरती ती ॲक्च्युली वंचित होती तिच्या न्यायापासून. तिच्या फेसबुक लाईव्ह पाहून दुसऱ्या दिवशी आम्ही ती सी पी ऑफिसला येणार आहे हे पाहून आम्ही तिकडे गेलो होतो की ती वंचित असल्यामुळे तिला न्याय मिळवून देण्यासाठी आमचा प्रयत्न होता. आणि तिच्या लाईव्हनुसार जर कोणती मीडिया तिकडे आली असेल आणि बऱ्यापैकी मीडिया तिथं उपस्थित होती आणि मीडियाचं लाईव्ह बघून जनता किंवा आमच्यासारखे कार्यकर्ते तिकडे पोहोचले होते. आम्ही कुठलेही फेसबुक लाईव्ह केलं नाही किंवा आम्ही कुणालाही आव्हान केलं नाही की कार्यकर्त्यांनी इकडे जमा व्हावं म्हणून. मीडियावरती चाललेल्या बातम्यांनुसार आणि पोलिसांची डागाळलेली प्रतिमा कशी असते हे बघण्यासाठी जनता तिथं उपस्थित राहिली होती. त्यामुळे पोलिसांचा हा आरोप पूर्णपणे खोटा आणि निरुपयोगी आहे असं मला वाटतं या गोष्टीमध्ये.
आता या पार या घटनेच्या पार्श्वभूमीवर काल तुम्ही Vanchit Bahujan Aaghadi चे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांची भेट घेतली, तर या भेटीमध्ये काय चर्चा झाली, साहेबांनी तुम्हाला काय मार्गदर्शन केलं, याबद्दल काय सांगाल?
काल आम्ही या संदर्भामध्ये चर्चा केली. जशी ही न्यूज व्हायरल झाली, म्हणजे साधारण अठरा ऑगस्ट दिवशी ही व्हायरल झाली, त्यावेळेस आमच्या प्रणेत्या anjali ambedkar यांनी आमची आधी दखल घेतली. हा निरोप साहेबांपर्यंत पोहोचवला. साहेब नेमके दिल्लीला असल्या कारणाने ते आमच्यापर्यंत म्हणजे आम्ही त्यांच्यापर्यंत नाही पोहोचू शकत, पण साहेबांनी अगदी दोन तीन दिवसाचा वेळ दिला. तोपर्यंत अंजलीताई आंबेडकर यांनी, कारण ते स्वतः आमच्याबरोबर ह्या लढाईत होत्या, त्यामुळे त्यांनी सुरुवात केली, आम्हाला समजावलं, आम्हाला धीर दिलं आणि ह्या कशा खोट्या पद्धतीचा आहे ह्या बाबतीत आम्हाला त्यांनी सांगितलं. परंतु ताईंनी एक शब्द दिला होता की जोपर्यंत साहेब येत नाही आणि साहेब यावर काही बोलत नाही तोपर्यंत आपण काहीही बोलायचं नाही. त्यामुळे आम्ही ती शांतीची प्रतिक्रिया घेतली. कार्यकर्ते खूप सगळे भडकले होते, परंतु प्रत्येक कार्यकर्त्याला आम्ही शांत राहण्याचा संदेश दिला, कारण आपण कुठेही चुकीचे नाही आहोत, त्यामुळे आपले गैरवर्तणूक आपल्यावर चुकीच्या पद्धतीने येईल, त्यासाठी आम्ही प्रत्येक कार्यकर्त्याला शांत राहण्याचं सांगितलं. आणि ज्यावेळेस काल आम्ही साहेबांना भेटायला गेलो तर ह्याची पार्श्वभूमी साहेबांपर्यंत अधोरेखित आधीच झाली होती. साहेबांनी एफ आय आर वाचली आणि साहेब म्हणाले की हे जे काही केलेलं आहे हे सगळं प्लॅन्ड आहे, जे त्यांनी केलेलं आहे, आणि ते एवढ्यासाठीच केले की आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, Vanchit Bahujan Aaghadi ला मागे कसं खेचायचं तर त्यांच्या कार्यकर्त्याचे नरडे दाबायला सुरुवात करायची. आणि आम्ही त्याच्यामध्ये तसं बघायला गेलो तर पुण्यामध्ये आम्ही आत्ता आत्ता कुठेतरी उभं राहायला लागलो. असेही सीपी ऑफिसला रोज जाणारे काही जण आहेत, पण आम्ही कोणत्याही अडचणीत अडकावं असं कधीही करत नाही. आतापर्यंत जर पाहिलं तुम्ही स्वारगेटचा विषय बघितला तर महिलांच्या बाबतीत आम्ही आहोतच. झाशीच्या राणीच्या पुतळ्याची इथे सुद्धा आपण बलात्कार प्रकरणामध्ये भरपूर आंदोलन केलेले आहे. ज्याही वेळेस एखाद्या महिलावर, एका मुलीवर जेव्हा अन्याय येतो, तर त्या अन्यायाची बाजू मांडण्याची वेळ आमची असते. म्हणून साहेबांनी एकच सांगितलं, ॲज it is तुम्ही पदाधिकारी आणि कार्यकर्ते म्हणून तुम्हाला जे काही योग्य करता आलं ते तुम्ही केलेलं आहे. ह्या बाबतीत आपण न्यायाची लढाई न्यायालयीन पद्धतीने लढू, असा साहेबांनी संदेश दिलेला आहे आम्हाला. आणि साहेब कायम आणि ताई आमच्याबरोबर कायम असतील आणि अशा पद्धतीने जी काही एफ आय आर लावलेली आहे आणि जी काही पिटिशन आम्ही दाखल केलेली आहे पोलिसांच्या विरोधात, हा लढा न्यायालयीन आहे आणि न्यायालयीन पद्धतीनेच आम्ही लढू लढू कारण आमचा न्यायव्यवस्थेवर अजूनही विश्वास ठाम आहे.
बरोबर, कारण आता महाराष्ट्रातल्या काही मागच्या घडामोडी पाहता जिथं जिथं अन्याय झालाय तिथं तिथं Vanchit Bahujan Aaghadi आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आणि त्यांचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे ठामपणे अन्यायाच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी तिथं उभा असतात. ही एक कौतुकास्पद बाब आहे. आता सागर सरांना मला प्रश्न विचारायचा आहे की काल साहेबांशी तुमची चर्चा झाली, तर तुम्हाला या चर्चेतून काय मार्गदर्शन भेटलं आणि काय पाठबळ मिळालं?
खरं तर साहेबांना काल भेटलो आणि साहेबांना भेटल्यानंतर एक नवं चैतन्य जे आपलं पॉवर हाऊस आहे, ज्या पद्धतीने साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि निश्चित त्यामुळं आम्हाला अधिक बळ मिळालं. आणि आपण जे करतोय आहे, एक पीडित मुलीला किंवा पीडित मुलींसाठी आपण जे झगडतोय आणि हे झगडणं अतिशय चांगल्या पद्धतीने ताकदीने लढण्यासाठी साहेबांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं. त्याबद्दल आंबेडकर बाळासाहेब आंबेडकर साहेबांचं, त्यानंतर अंजलीताई अंजलीताईंचं आणि श्वेतदादांचं मी मनापासून ऋणी आहे ऋणी आहे. माझ्यासारखा एक नौका कार्यकर्ता, सर्वसामान्य कार्यकर्ता त्याच्या पाठीमागं ढाल बनून राहण्याचं काम हे कुटुंब करत आहे आणि माझ्यासारखा कार्यकर्ता अतिशय समाधान आहे की आज बाळासाहेबांसारखं एवढं मोठं नेतृत्व आम्हाला कायदेशीर सल्ला देत आहे आणि कायदेशीर न्यायालयीन लढ्यामध्ये आम्ही तुमच्यासोबत आहोत असं ठामपणे सांगतोय. हे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी अतिशय सुखद आणि बळदायी घटना आहे.
आंबेडकर म्हणजे ताकद, हे समीकरण कोणीही बदलू शकत नाही. स्वप्नील सरांसाठी दुसरा प्रश्न आहे की तुम्ही मगाशी त्यावेळेस तुम्ही म्हणाला की एक ताकद भेटली, सकारात्मक ऊर्जा भेटली, नक्की काय तुम्हाला काय भावना व्यक्त करता?
बाळासाहेबांना भेटणं हे एखाद्या कार्यकर्त्यासाठी किंवा एखाद्या नेत्यासाठी खूप मोठं स्वप्न असतं आणि ह्या केस झाल्यानंतर बाळासाहेबांनी किंवा अंजलीताईंनी स्वतःहून आपुलकीने चौकशी करून पहिल्या दिवशी सागर भवानी रेखाताईंना घरी बोलून तीन ते चार तास आपुलकीने चर्चा केली होती. त्यानंतर काल साहेबांना भेटल्यानंतर खरंच शंभर हत्तींचं बळ अंगामध्ये संचारलं आणि येणारी महानगरपालिका त्या चांगल्या विचारातून आपण साहेबांच्या विचारातून कसं पुढे जाता येईल ह्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. पण मी सर्वांना सांगू इच्छितो की आंबेडकर नाव हे खूप मोठं नाव आहे आणि ते नाव एखाद्या साध्या कार्यकर्त्याच्या मागं उभं राहिलं की त्याच्यामध्ये खूप मोठी ऊर्जा आणि एनर्जी निर्माण होते. त्यामुळं बाळासाहेबांना भेटून काल खरंच आपण एक चांगला नेता आपल्या मागं आहे आणि एक चांगल्या पक्षामध्ये आपण काम करतो विचारधारेच्या, अशी भावना निर्माण झालेली आणि नक्कीच याचा फायदा सर्व कार्यकर्त्यांना होईल अशी अपेक्षा बाळगतो.
नक्कीच बाळासाहेब आंबेडकर नेहमीच कार्यकर्त्यांच्या पाठीशी ठाम उभे राहत आहेत आणि त्यामुळेच अन्यायाविरोधात आवाज उठवण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता गावापासून ते शहरापर्यंत हा बाळासाहेबांचा प्रामाणिकपणे लढा देतो आणि आवाज उठवतो. हे असा नेता प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीमागं असणं किती महत्त्वाचं आहे हे या प्रकरणातून दिसतंय.
अ, पुढचा प्रश्न मला असा विचारायचा तुम्हाला सर्वांना की अ, या यानंतरची जी कायदेशीर लढाई आहे ती तुम्ही कशी कशा पद्धतीने लढणार?
कायद्याची लढाई आता आत्ताच मी मगाशी म्हटले तसंच आहे की कायद्याची लढाई आहे, काय न्यायालयीन पद्धतीनेच लढली जाईल. ह्यामध्ये आमचा किंवा इतर आमच्या समाजाचा जो अन्यायविरोधात लढतो, न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहे, आमच्या ह्या लढाईमध्ये तो प्रत्येक एक ना एक भाग आमच्यामध्ये सामील होणार आहे. कारण ही लढाई आता इथे थांबणार नाही. पोलिसांचा गुंडाराज आता कोणीही सहन करणार नाही. ज्याही वेळेस एखादा पीडिता अन्यायाच्या विरोधात कंप्लेंट करण्यासाठी जातो तर त्याला सहजरित्या टाळलं जाते. अशा सगळ्यांचा आम्ही ह्याच्यामध्ये एकवटीने घेऊन हे काम करणार आहोत. कारण न्यायव्यवस्थेवरून लोकांचा विश्वास उडू नये, त्या न्यायव्यवस्थेवर लोकांचा विश्वास ठेव राहिला पाहिजे, ह्यासाठी आम्ही न्यायालयीन लढाई लढत आहोत. आणि न्यायालयीन लढाई आमच्यावर झालेल्या गुन्ह्याविरोधात पण आहोत आणि पीडितांवर एफ I R दाखल नाही झाली त्याबद्दलही आहोत. तर त्याच्यामुळे आम्ही जे आमचे श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी आमच्या मागे एक शाबासकीची थाप, एक पाठीवर थाप दिलेली आहे, त्या थापेला घेऊन आम्ही आमचा समाज एकवटून ह्या न्यायालयीन लढाई जशी चालेल, ज्याही पद्धतीत चालेल, जेवढी ताकद लावता येईल त्या ताकदीने आम्ही ही लढाई लढणार आहोत. आणि आमचा, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की आमचा अजूनही न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे. आमच्यामध्ये आता एक टॅगलाईन झालंय, मायेचा पदर आंबेडकर. तर आम्ही ते धरून आता आम्ही पुढे आमची न्यायालयीन लढाई आम्ही पूर्ण करणार आहोत.
नक्कीच अ, न्याय न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवून, कायद्यावर विश्व- विश्वास ठेवून बाळासाहेबांचे कार्यकर्ते अ, पीडितांना न्याय देण्यासाठी किंवा अन्यायाविरोधात आवाज उठवतात. आता मला अ, तुम्हा तिघांनाही एक कॉमन प्रश्न विचारायचा आहे की महाराष्ट्रातली सध्याची परिस्थिती पाहता काही घटना समोर आल्या पोलिसांच्या अ, संबंधित आणि पोलीस विभागाशी संबंधित, तर अ, तुम्ही पोलिसांच्या या विभागाच्या कामकाजावर अ, नाराज आहात का किंवा त्यांची पोलिसांची प्रतिमा सध्या जनतेच्या मनातून ढासळली का, यावर काय सांगा?
अर्थातच मी नाराज आहे. मीच काही, माझा समाजही नाराज आहे. कारण काही गोष्ट घटना अशा घडलेल्या आहे, मध्यंतरामध्ये एक आरोपी म्हणजे एका व्यक्तीला पकडलं जाते आणि मागून एक पोलीस त्याच्या कमरेवर लाथा घालतोय, त्याच्याबरोबर एक त्याची लहान मुलगी आहे, ती पाहतेय माझ्या बाबा म्हणजे कार्यकर्ता एक धरलंय आणि ती मुलगी पाहते की माझा बाबा कार्यकर्ता म्हणून एवढं कष्ट घेतोय आणि तो एक पोलीस माझ्या बाबांच्या कमरेवर लात मारतो. हे त्यांची प्रतिमा मलिन करण्यासारखंच आहे. दुसरी गोष्ट, आत्ताच आपण नवीन पाहिलं असेल की आपले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे सोमनाथ सूर्यवंशीच्या विषयामध्ये ते इलिगल डिटेन्शन आणि त्यांचं जे झालेलं ह्या प्रकरणासाठी फक्त एफ आय आर नोंदवण्यासाठी high court to supreme court गेलेले आहे आणि पुन्हा तीच बाजू आत्ता कमकुवत दिसते. आत्ताही न्यायालयीन लढाई लढून आम्हाला एफ आय आर करावी लागली. पुन्हा आम्ही त्याच पहिल्या पायरीवर पुन्हा आलोय. म्हणजे प्रत्येक वेळेस एफ आय आर करायला जेव्हाही पोलिसांची बाजू येते, पोलीस गुंडाराज करतात, त्यावेळेस पोलिसांवर एखादा गुन्हा दाखल करायचा आहे तेव्हा पोलीस कक्ष एवढा विचार का करतोय? एफ आय आर करून तुम्ही विचार का नाही करू शकत?
तर तसं न करता स्वतःवर आले तर एफ आय आर नाही तर चौकशी आणि जनतेवर आले तर एफ आय आर मग चौकशी, हा जो प्रकार आहे, तर तुम्हीही त्याच भारतामध्ये राहता, आम्हीही त्याच भारतामध्ये राहतो आणि भारताची संकल्पना ही भारतीय म्हणून असते.
हम्म. हम्म.
तर तुम्हाला न्याय वेगळा आणि आम्हाला न्याय वेगळा हे कोणी संबोधले? हे जर कुठल्या शासकीय पुस्तकात असेल तर त्यांनी त्याची स्पष्ट संकल्पना आमच्यापुढे मांडावी. अन्यथा जर एफ आय आर आमच्यावर होती तर एफ आय आर तुमच्यावरही झाली पाहिजे, या संकल्पनेतूनच पुढे जावं.
सर, तुम्हाला काय वाटतं, पोलिसांच्या कामगिरीवर तुम्ही खुश आहात की नाराज आहात?
सगळेच पोलीस काही सारखे आहेत असं माझं म्हणणं नाही. काही पोलीस दलामध्ये चांगले लोक सुद्धा आहेत, पण ह्याच्या पाठीमागं फार मोठं षडयंत्र आहे. आपण समजून घेतलं तर जनसुरक्षा कायदा लागू झाला आणि तो आमच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झाले, ही दमनशाही जी आहे ती फडणवीस सरकार इथल्या पोलिसांच्या माध्यमातून करून घेते का, ही एक शंका आहे आणि ते तपासणं अतिशय गरजेचं आहे. कारण का पोलिसांनी नेहमी एक संशयाच्या भूमिकेमध्ये काम केलं आहे. आज सोमनाथ सूर्यवंशी सारखा माणूस जो संविधान घेऊन रस्त्यावर आंदोलन संविधान पद्धत करत होता आणि त्याचं ते कस्टोडियल डेट्स ज्या पद्धतीने झाले ते अख्ख्या महाराष्ट्राने, अख्ख्या भारताने बघितलं आहे. त्यासाठी न्यायासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी जो लढा उभा केला तो सुद्धा सगळ्यांनी बघितला आहे. ताईंनी आता जसा उल्लेख केला की तो जो न्याय मागायला जातो त्याच्या कंबरड्यामध्ये लात जर पोलीस घालत असतील, तेच झाल्यानंतर पुण्यामध्ये खडकमाळीमध्ये चव्हाण नावाचे जे पी आय होते त्यांनी गुन्हा दाखल करून न घेतल्याबद्दल त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली. मुळात ही जी व्यवस्था आहे ही व्यवस्था फुले शाहू आंबेडकरांच्या मानणाऱ्या वर्गावर, फुले शाहू आंबेडकर चळवळीवर विश्वास ठेवून कार्यकर्त्यां कार्यकर्त्यांचं एक जी फळी महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे त्या फळीला कुठेतरी ब्रेक करता येईल का, ते खंडित करता येईल का, त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करता येईल का, अशा पद्धतीने वागत आहे. आता एक दोन तारखेला, एक आणि दोन ऑगस्टला त्या मुलींचं कोणत्याही प्रकारचं ऐकून नाही घेतलं. तीन तारखेला सीपी ऑफिसला सगळ्या गोष्टी झाल्या, पण आमच्यावर जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत ते आम्हाला माध्यमातून समजलेले आहेत आणि आमच्यावर जे गुन्हे दाखल झाले ते पाच ऑगस्टला झालेले आहेत. अठरा ऑगस्टला आम्हाला समजतंय मीडियाच्या माध्यमातून, म्हणजे पोलिसांनी आमच्याकडं अठरा तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारचा संपर्क साधला नाही, कोणत्याही प्रकारचं आम्हाला इंटिमेशन दिलं नाही, नोटीस दिलं नाही. खऱ्या अर्थाने ही कुठली काय त्यांची गळची पीक आहे, ह्या पाठीमागे काय षडयंत्र काय हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. माझ्यासारखा फुले शाहू आंबेडकर विचारधारा आणि बाळासाहेबांची भूमिका घेऊन चालणाऱ्या कार्यकर्त्याला मलाही आता भीती निर्माण झाली की माझा भविष्यामध्ये सूर्य सोमनाथ सूर्यवंशी करतील का, कारण ज्या पद्धतीने यांचं दमनशाही, मला रात्री फोन करणं, पोलिसांचं व्हॉट्सअप कॉल करणं, मिस कॉल देणं, वेळोवेळी मला दोन वाजता, तीन वाजता, पहाटे सहा वाजता फोन करणं हे अतिशय चुकीचं आहे. पण ह्या कोणत्याही त्यांच्या दबावशाहीला, दमनशाहीला आम्ही भिणार नाही. आमच्या पाठीमागं ठामपणे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहे, आंबेडकर कुटुंब आहे, Vanchit Bahujan Aaghadi आमच्या पाठीशी आहे. आणि मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की अठरा तारखेला आम्हाला गुन्हे दाखल झाले की असंख्य लोकांचे ज्यांचे ज्यांचं बाळासाहेबांवर प्रेम आहे, ज्यांचं फुले शाहू आंबेडकर विचारधारा विश्वास आहे, ज्यांचं वंचित बहुजन आघाडीवर विश्वास आहे, अशा असंख्य लोकांनी आम्हाला फोन केले. दीडशे पेक्षा अधिक वकिलांनी आम्हाला संपर्क केला की आम्ही वकीलपत्र घेतो आणि हे खऱ्या अर्थाने वंचित बहुजन आघाडीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची पावती आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्हाला चांगला सकारात्मक विश्वास निर्माण आमच्यामध्ये झालेला आहे आणि नक्कीच ह्या पोलिसांचा हा जे षडयंत्र हे भविष्यामध्ये बाळासाहेब मीडिया पुढं आणि जनतेसमोर महाराष्ट्र पुढं आणतील. पण ह्या पोलिसांच्या कोणत्याही ह्या दबावशाहीला आम्ही घाबरणार नाही. मात्र आमच्यामध्ये चिंता आहे की आमच्यावर जसे आता खोटे गुन्हे दाखल केले असे अनेक खोटे गुन्हे दाखल करून आमचा सोमनाथ सूर्यवंशी करतील का?
हम्म. सर, अ, आपण काय सांगणार पोलिसांच्या कामगिरीवर?
माझं याच्यावरती मत असं आहे की पोलीस हे आदेशाचे पालन करणारे असतात.
हम्म.
या राज्याचे गृहमंत्री हे आर एस एस विचारधारेचे गृहमंत्री मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत. मला असं वाटतं की शोषित वंचित दलितांचे गुन्हेच दाखल करून घेऊ नये आणि ॲट्रॉसिटीचे गुन्हे हे दाखलच करून घेऊ नये असा आदेश गृहमंत्र्यांकडून पोलिसांना असल्यामुळे असे माझी शंका आहे आणि त्या आदेशाचं पालन ते करतायत आणि दलित शोषित पीडित यांना न्याय मिळूच नये अशी त्यांची भूमिका आहे आणि पोलिसांचा याच्यामध्ये गुन्हा नाही, ह्याचा सर्वस्वी जबाबदार हे या महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री गृहमंत्री हे फडणवीसच आहेत असं मला या याच्यामध्ये वाटतं. मुळामध्ये सापडला तो चोर असं म्हणलं जातं. याच्यामध्ये फक्त ते पी आय एक नावापुरते निलंबित करण्यात आलेले आहेत.
हम्म.
पुणे शहरामध्ये आम्ही Vanchit Bahujan Aaghadi चं काम करत असताना पूर्ण पुणे शहरामध्ये ही स्थिती आहे की ॲट्रॉसिटी दाखल करून घेणे किंवा महिलांवरचे गुन्हे जे आहेत ते दाखल करून घेण्यासाठी दरवेळी टाळाटाळ केली जाते.
हम्म.
ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यासाठी कमीत कमी अठ्ठेचाळीस तास कार्यकर्त्याला त्या पोलीस स्टेशनमध्ये उभं राहावं लागतं, त्यानंतर त्यातली शहानिशा करून मगच गुन्हे दाखल केले जातात असं पोलिसांचं म्हणणं आहे. पण सुप्रीम कोर्टाच्या नियमानुसार ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा पहिला दाखल करून घेऊन नंतर तपास त्याच्यामध्ये करायचा असतो. त्यामुळे मला हे पी आय हे छोटेसे म्हणजे छोटासा मासा आहे असं वाटतं. याच्यामध्ये खूप मोठं षडयंत्र आहे आणि आर एस एस विचारधारा या पोलीस पोलिसांमध्ये काम करते असं मला वाटतं. त्यामुळे दलित आणि वंचित लोकांची ॲट्रॉसिटीची केस घेऊच नये असं आदेश असल्यामुळे हे लोक ती केस घेत नाहीयेत.
अ, या ठिकाणी आपल्याशी आता संवाद साधला अ, रेखाताई चौरे, सागर आल्हाट सर आणि स्वप्नील वाघमारे सरांनी. तर अ, त्या- त्यांनी सांगितलं की आंबेडकर आमच्या पाठीशी आहेत, आंबेडकर कुटुंब आमच्या पाठीशी आहे, नव्हे तर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे पूर्ण ताकदीनिशी आम्हाला समर्थन करतात, आमचा पा आम्हाला पाठिंबा देतात, त्यामुळे आम्ही न्यायासाठी लढत राहू आणि अ, जिथं जिथं अन्याय होईल तिथं तिथे आम्ही जाऊन न्याय मिळवून देऊ, अशी भावना अ, या तिघांनी व्यक्त केलेली आहे. थांबतो, धन्यवाद.